याच मंचकाला वर्षानुवर्ष चालत आणणारी पिढी या मंचावर उपस्थित आहे. खरं तर प्रामाणिकपणाने आणि प्रयत्न केल्याच्या नंतर आपण कुठेही कमी पडत नाहीत हे मात्र ह्या मंचाने आपल्याला चांगल्या प्रकारे दाखवून दिलेला आहे. हा मंच पुणेकरांना विचार देण्याचं काम करत असतो. या मंचासमोर बसणारे विविध विचारांचे, विविध गावातून, विविध खेड्या गावातून आलेले सगळे श्रोते तलवारीप्रमाणे ताट बसले. आज मी तुमच्यासमोर भाषण करण्यासाठी तर बिलकुल आलेलो नाही, पण तुमच्यातला तो वेळ, तो विचार, तो झेप घेण्याची ताकद पाहण्यासाठी मात्र नक्की आलो आहे. आणि त्यालाच प्रेरणा देऊन कुठेतरी आपण वेगळ्या पद्धतीचं जीवन जगलं पाहिजे आणि यश आपल्या पदरात घेतलं पाहिजे, यासाठी मात्र मी नक्की आलो आहे. कदाचित आयुष्याने तुम्हाला दहा वेळा पाडलं असेल, लोकांनी कमी लेखलं असेल, परिस्थितीनं दमछाकही केली असेल, पण आजपासून एक गोष्ट तुमच्या मनात पक्की करा, मी थांबणार नाही, मी हार मानणार नाही. यश ही लॉटरी नाही, यश ही सवय आहे आणि ती सवय तुम्हाला आजपासून लावायची आहे. जीवन एकदम सोपं होत नसतं मित्र हो, पण आपणच ते कठीण करतो. इथं बसलेला प्रत्येक तरुण, इथं बसलेली प्रत्येक तरुणी, इथं बसलेली प्रत्येक महिला, इथं बसलेला प्रत्येक वडीलधारा माणूस हाच विचार करत असेल की जगाच्या पाठीवर एवढी मोठी झेप घ्यायची आहे की नातेवाईक असो, आपले विरोधक असो, हे सगळे लोक दूर उभा टाकून आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. प्रत्येकाचं स्वप्न आहे, हे प्रत्येकाचं भविष्य आहे, प्रत्येकाचं आयुष्य आहे. हा विचार कायम आपण सातत्याने लपवत चाललो आहोत आणि तो विचार आज प्रत्यक्षात आणण्यासाठी ही वेळ आज आली आहे. तुम्ही लक्षात ठेवा, जग कुणाला सोपं नसतं, पण जिद्द माणसाला काहीही अशक्य नसतं. तुम्ही गरीब असाल, तुम्ही गरीब असाल, श्रीमंत असाल, गावातून आलात किंवा शहरातून आलात, याच्याशी काही घेणं देणं नाही. परिस्थिती तुमच्या नशिबाचा निर्णय करत नाही, ती तुमच्या कामाची परीक्षा घेत असते, हे मात्र खरं आहे. तू किती वेळा पडला नाहीस, तू किती वेळा पडला नाहीस, तर तू किती वेळा पडून उठलास याला फार महत्व आहे. हा विचार हा कायम आपल्या संघर्ष कथेनं विचार केलेला असतो. हा संघर्ष आपला एवढा मोठा आहे की जीवनात संघर्ष केल्याच्या नंतर कोणताच माणूस माणूस अपयशी झाला नाही. सगळे लोक यश संपादन करून निर्माण आले, तेवढं लक्षात ठेवा.
मी हौसेने तुम्हाला एक कथा सांगेन. प्रत्येक व्याख्यानाच्या दृष्टिकोनात, प्रत्येक प्रत्येक भाषणाच्या दृष्टिकोनातून, प्रत्येक मोटिवेशन या दृष्टिकोनातून मी ही कथा प्रत्येक जणांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. मित्र हो, एक मुलगा होता, घरची परिस्थिती कुमकुवत होती, आई वडील दिवस रात्र कष्ट करायचे, लोक हसत होते, याच्यापासून काही होणार नाही, याला नुसतं तुम्ही जन्माला घातलंय, याचं कार्य संपलं, एवढं कार्य तेवढंच नाही. लोक नाव ठेवायचे, टिंगल टवाळ्या करायचे, पण ते पोरग एक नाही दोन नाही, कोणालाही कोणत्याही विचाराने, कोणालाही कोणत्याही मनाने काही बोलून न दाखवणारा तो मुलगा. त्या मुलाने काय केलं? पुस्तक, काम आणि स्वप्न याशिवाय काहीच त्याच्या जीवनामध्ये थांबलेलं नाही. फक्त पुस्तक, काम, या पुस्तकावर, या लेखनावर, या अभ्यासावर एवढं तुटून पडलं. लोक हसू लागली, नातेवाईकांनी टोमणे मारू लागले, पण त्याच्या मनात फक्त एक आग होती, मी काहीतरी करून दाखवणार. मित्र हो, हीच आग त्याला झोपू देत नव्हती. तो मुलगा कोण? तो मुलगा कोण? फक्त या सभागृहामध्ये बसलेला असताना प्रत्येक मुलगा आहे, या सभागृहामध्ये बसलेली प्रत्येक मुलगी आहे, या सभागृहामध्ये बसलेला प्रत्येक वयोवृद्ध माणूस आहे, या सभागृहामध्ये बसलेला प्रत्येक तरुण आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हीच या कथेला मुख्य नायक आहात, तुम्हीच या कथेचा सारांश आहे, तुम्हीच या कथेचे नायक आहात, एवढं मात्र लक्षात ठेवा. हा विश्वास, हा स्मरण केल्याशिवाय इथून तुम्ही उठणार नाहीत हे माझ्याकडून लिहून घ्या. तुमची परिस्थिती तुमची ओळख नाही मित्र हो, तुम्ही तिला कसं बदलाल हे तुमची ओळख आहे. ती ताकद, तो विश्वास नेमका काय? ब्याण्णव टक्के लोक या कृतीवर हसत असतात, तुमच्या चेहऱ्याकडे बघून नाव बोट ठेवण्याचं काम करत असतात, कारण ते काम सुरू करण्यापूर्वीच हार मानतात. हा विश्वास कायम जागा ठेवायचा असेल तर स्वतःला बदलण्याचं काम करा, स्वतःवर विश्वास ठेवण्याचं काम करा. काही लोक म्हणतात, अरे माझ्याकडून नाही होणार. मग मी विचारतो, कधी प्रयत्न केला का? कधी हा सातत्य ठेवलं का? हा विचार सातत्यानं प्रत्येक माणसं, हा प्रत्येक माणूस आम्हाला विचारत असतो. तो कायमस्वरूपी आम्ही आमचं वक्तृत्व असो, आमचं आम्ही आमचं भाषण आमचो, आमची कथा असो, प्रत्येक कथा भाषणा वक्तृत्वामध्ये आम्ही हेच सांगतो की स्वतःवर कितपत आम्ही विश्वास ठेवतो आणि स्वतः कितपत कार्य करतो हे स्वतः आम्हाला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत यशाचे दार आमच्यासाठी उघडे होत नाही. हे तितपत खरं आहे. तुम्ही काही शोधू शकता, तुम्ही काही शोधू शकता, काही सापडू शकता, तुम्ही काहीही साधू शकता.
बऱ्याचदा असंही होतं की लोक मला काहीतरी म्हणतील म्हणून आम्ही केलेलं कार्य सोडून देतो. लोक आम्हाला काहीतरी बोलतील म्हणून आम्ही यश आमच्या जवळ आलाय पण त्या यशाला लात मारून बाजूला सरकतो. हा विश्वास नेमका येतो कुठून मला हेच कळत नाही. माणसाची भूमिका माणसाची माणसाची भूमिका ही स्पष्ट असली पाहिजे. मनावर विश्वास ठेवा, यश आपोआप तुमच्या दारात पळत येईल. स्वप्न मोठे बघा, पण त्यासाठी काम अजून मोठं करावं लागेल. आजच्या तरुणांना एक प्रॉब्लेम आहे, स्वप्न मोठे बघतात मात्र धडपड प्रचंड कमी आहे. शिकायचं असेल तर रोज एक पान वाचा, वाढायचं असेल तर दररोज एक टप्पा पुढे जा, मोठं बनायचं असेल तर दररोज एक टप्पा सुधार करा. एवढं मात्र लक्षात ठेवा, एकाग्रता म्हणजे जीवन आहे, अभ्यास म्हणजे सर्वस्व आहे. आज काय करायचंय ते संपूर्ण जीव लावून करा. लोक काय म्हणतात याची चिंता थांबवा. तुमच्या स्वप्नातच लोक मत करू नका. फक्त तुमची कृती कशी आहे, तुमची कृती मात्र स्पष्ट असली पाहिजे. लोक नातेसंबंध टोमणे हे सगळे आपल्या आयुष्यात येऊन जातात, पण टोमणे तुमचं काही काम करत नाहीत, तुमचे पाहुणे तुमचं काय करत नाहीत. जेव्हा अधिकारी म्हणून तुम्ही एखाद्या खुर्चीवर बसता, एखाद्या सर्वोच्च पदावर बसता, तेच लोक तुम्हाला उद्या सलाम करायला मागोमोरी बघत नाहीत. या समाजाची रीत आहे. काय लोक म्हणतील, काय लोक हसतील, लोक बोलतील, लेड धिंट. या समाजाची कृती निर्माण करण्याची भूमिका मात्र स्पष्ट करा. आज तुमची चेष्टा होत असेल, उद्या तुमचा सन्मान होईल. जगात टीका करणारे लोक खूप आहेत मित्र, पाठीमागे बोलणारे प्रचंड लोक आहेत. पण तुम्ही एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कुत्रे भुकत नाहीत त्यावरून पटत की उंट निघायलाय मोठा. कारण गल्लीत जर कुत्रे भुंकू लागले, एक तर मोठा कोणता तरी प्राणी आला, उंट जात असेल तर कुत्रे आजूबाजूला भुंकतात, घोडा जात असेल तर कुत्रे आजूबाजूला भुंकतात. मात्र त्याच जागेवर जर एखादा सिंह जात असेल तर कुत्रा जवळ येत नाही, पंचवीस फुटाहून भुंकत राहतो. तसे हे तुमच्या पंचवीस फुटाहून भुंकणारे कुत्रे, कारण तुम्ही थाटात चालणारे एक शेर सिंह हा. एवढं मात्र लक्षात ठेवा. हा विचार हा विचार हा संबंध मात्र आपल्याला कमवायचा आहे. नातेसंबंध, ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांच्यासाठी लढा, ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्यासाठी वेळ वाया घालत बसू नका. हा सृष्टीचा नियम आहे. विचारांची पावती हातामध्ये उभी होती. मित्रांनो लक्षात घ्या, मला आवर्जून संभाजी राजांचं कर्तृत्व नेतृत्व प्रचंड आवडतं. बाबाने केलेल्या लढाई आणि बाबाने केलेले कमवलेलं स्वराज्य, मात्र हे चौपटीनं वाढवण्याचं संभाजी राजानं काम केलं. हे संभाजी राजांचं प्रचंड मोठं नेतृत्व होतं.
याला म्हणायचं करिअर आणि ध्येय. माझ्या वडिलाने काम केलंय, त्याच्यापेक्षा दुप्पट आणि त्याच्यापेक्षा तिप्पट मला काम करायचंय. हा पुत्र धर्म आहे, हा मुलगा धर्म आहे. आम्ही हे कायम जोपासलं पाहिजे. ध्येय ठरवा. जेव्हा ध्येय स्पष्ट असतं तेव्हा तेव्हा आयुष्याचा मार्गही स्पष्ट होतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. ध्येय कसं ठरवायचं हा प्रश्न आमच्यासमोर सगळ्यात मोठा उपस्थित आहे. तुम्ही काय व्हायचंय ते लिहा, त्यासाठी लागणाऱ्या दहा कृत्य तुम्ही दररोज करा. रोज एक तास स्वतःमध्ये गुंतवा. कोणत्याही सवयी, घाणेरड्या सवयी मोडून टाका. जिथे महत्व नाही तिथे जाऊ नका, जिथे सन्मान नाही तिथे जाऊ नका, जिथे तुम्हाला व्यवस्थित वाटतं तिथे धाडसाने उभा टाका आणि प्रयत्न करा आणि सातत्यानं त्या यशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. मित्र हो, यशाचा एकच फॉर्म्युला आहे. सुरू ठेवा, कृती करा, अभ्यास करा, नेहमी ऍक्टिव्ह राहा. हा त्याचा विश्वास, हा त्याचा विचार आहे. थांबू नका, काम करत राहा, दिवसानिक वाढत राहा, दिवसाला दिवस काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा. लोकांच्या शब्दांमध्ये, लोकांच्या विचारामध्ये गुंतून जाऊ नका. थोर पुरुष वाचा, थोर पुरुषाने काय केलं हे वाचा, पुस्तकं प्रचंड वाचा, लिखाण करत राहा. मित्र हो, हा विचार शेवट कायम तुमच्या सोबत राहिल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, तुमच्यात जितकी ताकद आहे ना ती तुम्ही स्वतः कधी ओळखू शकाल याचा प्रयत्न करा. आणि हा विश्वास एवढा मोठा प्रचंड विश्वास आहे की आयुष्याच्या पटीवर तुम्हाला यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. आजपासून ठरवा, मी यशस्वी होणार, मी मेहनत करणार, मी जिंकणार. आणि लक्षात ठेवा, तुमच्या घराला तुमची आई, वडिलांना, तुमच्या गावाला तुमच्या मेहनतीचा आवाज कळू द्या. मित्र हो, तुम्ही थांबू नका, तुम्ही हरू नका, तुमचा वेळ आलाय. उठा, लढा आणि जिंका आणि जागवा. कळू द्या या समाजाला, कळू द्या या जीवनाला, कळू द्या तुमच्या लोकांना की तुम्ही कमी नाही, सर्वश्रेष्ठ व्यक्ती म्हणून तुम्ही ओळखल्या गेला पाहिजे. आयुष्यात लक्षात ठेवा, सगळ्यात मोठं आणि होतकरू जर व्हायचं असेल तर माणसाचं कर्तृत्व आणि माणसाचं कार्य मात्र प्रचंड मोठं झालं पाहिजे. आपल्या या देशात कितीतरी उदाहरण आहेत, आपल्या या देशात कितीतरी लोक आहेत की ज्यांनी स्वतःच कार्य मात्र प्रामाणिकपणाने पार केलं आणि या जगामध्ये नाव मोठं करण्याचं काम केलं. या मंचाने मला इथे येण्याची संधी दिली, या मंचाने इथे मला बोलण्याची संधी दिली, हे माझ्यासाठी सर्वात मोठं विश्व आहे. कारण माझं काम आहे लोकांमध्ये जनजागृती करणं, लोकांमध्ये एवढे स्पीचेस. हा विश्वास जागा करण्यासाठी माणसाने तयार झालं पाहिजे. मित्रांनो, आपल्या देशाचे रत्न काही दिवसापूर्वी मावळले, काही दिवसापूर्वी गेले. रतन टाटा यांनी जेव्हा नॅनो कार बनवण्याचा संकल्प घेतला होता, केला होता, तेव्हा रतन टाटांना बरेच लोक वेड्यामध्ये काढत होते.
पण टाटा साहेब थांबले नाहीत. स्वप्न लोकांसाठी असतात. भूमिका ही मात्र स्पष्ट उभी आणि नेतृत्वात खाली समशान विचारांची भावनिकता होती. हा विश्वास नेमका कायम ठेवलेला होता. हा विचार, हा समाज या लोकांसाठी दडलेला होता. रतन टाटा थांबले नाही. स्वप्न लोकांसाठी असतात, राजासाठी नाही असं म्हणत आपलं स्वतः काम सुरू केलं. नॅनो कार नॅनो कार उभारली. त्यांनी जगातील सर्व स्वस्त कार लोकांना दिली. याच्या आयुष्यातील अनेक व्यवसाय फेल झाले, प्रदेशात अपमान झाला, पण त्यांनी एकही वेळा जमणार नाही असं म्हटलं नाही. परत आता मला काहीतरी करायचं, मला लोकांसाठी कमीत वेळामध्ये, कमी पैशामध्ये, कमी खर्चामध्ये एक फॅमिली कार द्यायची असं ठरवलं. जगाच्या पाठीवर कमी पैशामध्ये फॅमिली कार लोकांना नॅनो म्हणून दिली. हा विश्वास रतन टाटामध्ये होता. काहीतरी करायचंय आम्हाला, कोण्यातरी उमेदीने उभा टाकायचा, हा विश्वास आमच्या समोर शेवटपर्यंत उभा राहील, याचं नेतृत्व आम्ही कायम केलं पाहिजे. हा विश्वास या जगामध्ये असे लोक आहेत, त्या लोकांनी प्रत्येक स्वतःला वाहून दिलं आणि जगामध्ये नाव निर्माण केलं. अहो, सोपी गोष्ट नाही. एक मुलगा क्रिकेट खेळायचा. आवर्जून मी ही गोष्ट सांगेल. एक मुलगा क्रिकेट खेळायचा. लोक म्हणाले, तू खूप छोटा आहेस, तुझ्याकडे शरीर नाही चांगलं, तुझी बॉडी नाही, तू खेळू शकत नाहीस. कारण समाजामध्ये हल्ली स्पर्धा लागली, कोण कोणाला किती खाली ओढतं. जसे की आपल्या लहानपणीची गोष्ट आहे, एखादा खेकडा वर जाऊ लागला, त्या खेकड्याला बाकीचे खेकडे वर जाऊ देत नाही, पाय खेचत राहतात. तशी ही माणसांमध्ये परिस्थिती, तशी समाजामध्ये परिस्थिती उभी आहे. त्या मुलाला लोक म्हणत होते, तुझं शरीर चांगलं नाही, तुझी प्रॅक्टिस नाही. गरीब घर, गरीब घरचा मुलगा प्रयत्न करत होता. घर मात्र गरीब, सुविधा नाही, पण स्वप्न मात्र प्रचंड मोठी झेप घेण्याचे होते. पण स्वप्न, त्या स्वप्नांमध्ये अहोरात्र जागून यश कसं संपादन करता येईल याचा तो प्रयत्न करत होता. तो रोज उठायचा चार वाजता, नेट प्रॅक्टिस करायचा, धावणे असेल, शिस्त असेल, मेहनत असेल. मधल्या काळात त्यांनी टीम मधून त्याला बाहेर काढलं क्रिकेटमधून, पण तो संपला नाही. लोक म्हणू लागले तू संपलास, लोक म्हणले तुझं आयुष्य संपलं, पण तो संपला नाही, तो खचला नाही. त्याच ताटाने उभा टाकला, पण त्यांनी शांतपणे पुन्हा मेहनत केली, परत आला आणि एक दिवस जगाला दाखवून दिलं की शरीराने नाही मनाने खेळायचा असतो. तो दुसरा तिसरा कोण नसून विराट कोहली आहे. हा विचार सक्षम ठेवण्यासाठी आपले दंड बांधून कंबर कसून उभं टाकलं पाहिजे. मित्र हो, हा विश्वास कायमस्वरूपी आपल्या जीवनामध्ये असला पाहिजे. खर तर या भारत देशामध्ये दिग्गजांची कमी नाही.
एका गावामध्ये, छोट्या गावामध्ये, गरीब घराण्यामध्ये एक मुलगा राहत होता. आई मासे विकायचे, वडील बोट चालवायची. कारण या सगळे काम आई मासे विकून घर चालवत होती, वडील बोट चालवायचे, घर चालवायचे. कपडे कपड्याची जोडी मात्र त्या पोराकडे एकच होती. रात्री दिवसाच्या उजेडात त्यांनी अभ्यास सुरू केला. प्रचंड अभ्यास, प्रचंड अभ्यासाची आवड. आई वडिलांचं नाव मोठं करायचं हे मनामध्ये कोरलेलं होतं, देशाचं नाव मोठं करायचं हेही मनामध्ये कोरलेलं होतं. हा अभ्यास मात्र ज्ञानाची ज्योती दिवसांना दिवा जळत होती. पण त्याच्या डोक्यात एक स्वप्न होतं. आकाशात या जसे तारे चमकतात त्याप्रमाणे मला चमकायचं, माझा देश मोठा करायचा. हा विश्वास, हे स्वप्न मनामध्ये होतं. आकाशात भारताचा झेंडा झेपवायचा होता. पहिला प्रयोग केला, फेल गेला. दुसरा प्रयोग केला, फेल गेला. तिसरा प्रयोग केला, फेल गेला. संपूर्ण देश हसू लागला. हे पोराचं काही खरं नाही, तू किती प्रयोग कर अपयशी ठरशील. पण नाही, हार मानली नाही. परंतु तरुण म्हणाला, मला या देशासाठी करायचंय, मला स्वतःसाठी करायचंय, मला आईवडिलांसाठी करायचंय, पण या देशाची मान जगाभरामध्ये उंच व्हावी याच्यासाठी करायचंय. शेवटी त्याने रॉकेट उडवलं, शेवटी त्याने रॉकेट उडवलं आणि भारताचा अभिमान वाढवला. तो देश, ती भारत माता सुद्धा त्याचं गुणगान गाऊ लागली. त्यांचं नाव आहे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. हे नेतृत्व या भारतामध्ये घडलं, हे नेतृत्व या भारत देशाला मिळालं. पण मित्र हो, त्या नेतृत्वाचा आम्ही फायदा कधी घेतला नाही. तेच अब्दुल कलाम या देशाची खात्री करून देणारे अनेक लोक आहेत. कारण मला भगतसिंगांचं वाक्य मी आवर्जून आवडतं. मला एक कवी भगतसिंगांबद्दल लिहितो, प्रत्येक व्याख्यानामध्ये माझा हा शेर असतो. तो म्हणतो, कभी वोटों के लिए मरो तो कभी नोटों के लिए मरो, अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव हम भी ना हरामजादों के लिए मरे. या सभागृहामधल्या या तरुणांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. हा विश्वास, हे नेतृत्व आपण शेवटपर्यंत टिकवलं पाहिजे आणि यश काय असतं हे जगाला माहिती करून दिलं पाहिजे. मी यशस्वी बनणारच, मार्ग काही असो थांबणार नाही, हे आपल्या वडिलाला ठाम विश्वास आपण निर्माण करून दिला पाहिजे. हा विश्वास, हे नेतृत्व प्रचंड मोठं आहे आणि या प्रचंड मोठ्या नेतृत्वाला तुमची गरज आहे, या देशाला तुमची गरज आहे. ना पॉलिटिकल असो ना कोणतीही गोष्ट असो, फक्त तुम्ही स्वतः यशस्वी व्हा आणि देशाचं नाव उंच करा. ज्याप्रमाणे मी तुम्हाला आता छोट्याशा एका घराण्यात वाढलेल्या मुलाची कथा सांगितली, त्यांचं नाव डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. घरामध्ये कोणतीही परिस्थिती श्रीमंत नसतानाही, परिस्थिती हवा का हाली हालाकीची असताना सुद्धा या देशामध्ये क्रिकेट क्षेत्रामध्ये नाव लौकिक करणाऱ्या विराट कोहलीची. दहा हजार प्रयोग असफल झाले तरी सुद्धा स्वतःचा प्रयोग शेवटपर्यंत जोपर्यंत सफल होत नाही तोपर्यंत प्रयत्न करणारा माणूस या देशाला काहीतरी देऊन जातो. एडिसन नावाचा व्यक्ती. या समाजामध्ये, या नेतृत्वामध्ये अनेक कितीतरी लोक आहेत, त्या लोकांनी या भारत देशाची मान मात्र उंच केली आहे. मित्र हो, ते नेतृत्व जागा केलं पाहिजे, ते नेतृत्व उभं केलं पाहिजे. अरे तुमचं घर गरीब असू द्या, परिस्थिती वाईट असू द्या, लोक हसू द्या, मात्र तुमची वेळ एक दिवस नक्की आहे. त्या वेळेला कधी लात मारण्याचा प्रयत्न करू नका. अभ्यास करत राहा, यशस्वी होत राहा, लोकांचा विचार करू नका. ज्या देशामध्ये तुम्ही जगताय त्या देशाला संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. ज्या देशामध्ये तुम्ही जगताय त्या देशाला शास्त्रज्ञाची भूमी म्हणून ओळखल्या जाते. ज्या देशामध्ये जगताय त्या देशाला वीरांचा देश म्हणून ओळखल्या जातं. ज्या देशामध्ये तुम्ही जगताय ते नरवीरांचा देश म्हणून ओळखल्या जातो. ज्या देशामध्ये तुम्ही जवन जीवन जगताय त्या देशाला छत्रपती शिवरायांचा देश म्हणून ओळखल्या जातं. हे मात्र आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. हा विश्वास जागा करण्यासाठी आपल्याला पुन्हा उठावं लागेल. मित्रो, हा एकमेव असा मंच आहे. या मंचाने अनेक पुष्प, अनेक कार्यक्रम आयोजित केले आहेत. ही मंचाची ताकद, हा मंचाचा विश्वास आहे की एक ना एक दिवस हे भारत एवढी मोठी झेप घेईल, एवढी झेप घेईल की बस त्या झेपेला अंत नसणार. एवढी मोठी झेप मित्र हो, म्हणून आपण कायम लढत राहिलं पाहिजे, कायम विचार करत आला पाहिजे. लढणं हा विचार आमच्या मनामध्ये कायम ठेवला पाहिजे. आम्ही रडकं नसलं पाहिजे, लढता आलं पाहिजे. हा विश्वास आमचा कायम मनामध्ये रुजला पाहिजे. प्रत्येक गुरुजन प्रत्येक विचाराने आणि ज्ञानाने मोठे असणारे गुरुजन माझ्या समोर उपस्थित आहेत. या गुरुजनांना प्रश्न विचारा, स्वतःच्या लेकराला शिकवताना काय तळमळ असते, स्वतःचं लेकरू कुठेतरी काहीतरी करावं ही प्रत्येक पालकांची तळमळ असते. हा विश्वास असतो. हा विश्वास कायम ठेवण्यासाठी मित्र हो, तुम्ही झडलं पाहिजे, तुम्ही घडलं पाहिजे, तुम्ही झटलं पाहिजे, सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे. मी किती वेळा पडलो हे जगाला माहित नाही, पण मी किती वेळा उठलो हेच माझी सिंह गर्जना असेल. मी साधा नाही, गर्जना माझं शस्त्र आहे आणि शांतता माझं साम्राज्य आहे. लोक माझं नाव नाही, माझी ओळख पाहतात. तुम्ही काय करता, तुम्ही किती मोठे आहात या लोकांशी घेणं देणं नाही. तुम्ही कोणत्या पदावर कार्यरत आहात, तुम्ही कोणत्या पदावर काम करतात हे मात्र प्रियनीय आहे.
एक विचार मित्र हो, एक विचार जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी ताकद निर्माण करून देऊ शकतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. पावलावर विश्वास ठेवा, रस्ता आपोआप तयार होतो. कष्टावर प्रेम करा, यश आपोआप तुमच्या समोर झुकायला लागतं. ही मात्र गोष्ट कायम लक्षात ठेवा. मित्र हो, हे गोष्ट आपल्या हृदयामध्ये कोरून ठेवा. आजपासून एक मंत्र आमच्या हृदयामध्ये घुसला पाहिजे, घुमटला पाहिजे, उमटला पाहिजे. उठा, लढा आणि जिंकून दाखवा. मनापासून धन्यवाद.